संघर्ष ग्रुप आयोजित छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव 2025 भव्य मिरवणुकीबाबत आज मंडळातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावर्षी मिरवणुकीत नेमके काय काय आकर्षण असणार आहे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून कोण असणार आहेत, याबाबत माहिती मंडळाचे श्री रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांनी दिली.
प्रथमतः गडहिंग्लज शहरातील तसेच तालुक्यातील सर्व नागरिकांना अक्षय तृतीयाच्या व शिवबसव जयंतीच्या मनापासून संघर्ष ग्रुपकडून हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे गडहिंग्लज शहरामध्ये शिवबसव जयंती संघर्ष ग्रुपकडून गेली 25 वर्ष अतिउत्साहामध्ये गडहिंग्लज शहरामध्ये शिवजयंती उत्सव साजरा संघर्ष ग्रुप करतोय आणि याच पार्श्वभूमीवर याही वर्षी गडहिंग्लज शहरामध्ये आपल्या गडहिंग्लज शहरातील नागरिकांना तसेच तालुक्यातील नागरिकांना शिवजयंतीनिमित्त एक वेगळे नृत्य किंवा एक वेगळेपण, शिवाजी महाराजांची शिवजयंती कशा पद्धतीनं करायचं, बसव जयंती कशा पद्धतीनं करायचं, हा एक ध्यास संघर्ष ग्रुपने इथून मागच्या काळामध्ये असू दे, इथून पुढील काळात अतिशय उत्साहामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करण्याचा ठरवलेला आहे आणि मानस आहे. आणि या शिवजयंती उत्सवामध्ये हरियाणा येथील शिवतांडव नृत्य जवळजवळ 500-800 किलोमीटरवरून हरियाणावरून हे आज ती लोक नृत्य जी सादर करणार आहेत, आज मधुसृष्टी विद्यालय येथे हजर होतील आणि अतिशय देखणा कार्यक्रम हरियाणाचा आपल्या गडहिंग्लज शहरातील नागरिकांना पाहावयास मिळत आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर येथील 15 फुटी हनुमानाची भव्य दिव्य अशी मूर्ती या शिवजयंती उत्सवामध्ये पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं 11 फुटाची आदियोगीची महादेवाची मूर्ती ती देखील एक आकर्षक मूर्ती या मिरवणुकीमध्ये पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं विजापूर येथील आकर्षक बाहुलीचे नृत्य, एक वेगळे नृत्य गडहिंग्लज शहरासाठी या शिवजयंती उत्सवामध्ये संघर्ष ग्रुपच्या पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं बेळगाव येथील निर्जीव हत्तीचा देखावा व जिवंत घोडे या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरातील ज्यांनी गेली संघर्ष ग्रुपला 20-25 वर्ष ज्यांनी सहकार्य केलं, या गडहिंग्लज शहरातील माझ्या माता भगिनी असतील, त्या मिरवणुकीमध्ये कलश मिरवणूक घेऊन सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं चंदगड येथील वारकरी संप्रदायाच्या महिला, जवळजवळ शेकडो महिला या शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. राधानगरी येथील सिद्धिविनायक साऊंड सिस्टीम हे देखील आपल्या या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं मोरया कोल्हापूर येथील light effect sound light effect हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं बैलजोडे असतील, घोडे असतील, अशा विविध उत्सवामध्ये हा शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे. संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष अशोक कुरबेट्टी असतील, संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शिवराज पाटील असतील, तसेच संघर्ष ग्रुपचे सर्वच सदस्य असतील, यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहात शिवबसव जयंती उत्सव साजरा होणार आहे. मधुसृष्टी विद्यालय येथे 29 तारखेला सायंकाळी 4 वाजता हा शिवजयंती उत्सव गडहिंग्लज शहरासाठी एक वेगळं पाहावयास मिळणार आहे. तरी गडहिंग्लज शहरातील तमाम सर्व नागरिकांना, माझ्या माता भगिनींना, युवकांना, तसेच तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, व्यापारी वर्गाला माझी विनंती आहे की या उत्सवामध्ये तुम्ही सहभागी व्हा व आमचा आनंद द्विगुणित करा. हीच विनंती मी या तुमच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरातील आजपर्यंत ज्यांनी 25 वर्ष संघर्ष ग्रुपला सहकार्य, देणगीदार असतील, वडीलधारी असतील, अनेक तरुण मंडळी असतील, त्यांचं खरोखर मनापासून मी आभार मानतो. आणि या मिरवणुकीसाठी, ही मिरवणूक ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे ते या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, चंदगड विधानसभेचे विधानसभा सदस्य माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब, तसेच गोकुळचे संचालक व संताजी घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन आमचे नेते आदरणीय नवीन मुश्रीफ साहेब, तसेच गडहिंग्लज शहरातील सर्व पक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा सोहळा पाहायला मिळणार आहे.
सोहळ्याचे वेळ व ठिकाण?
सोहळ्याचे ठिकाण संकेश्वर रोड येथील मधुसृष्टी विद्यालय येथे सायंकाळी 4 वाजता 29 एप्रिल 2025 या दिवशी होणार आहे.
साई इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग आणि Sai International CBSE School and Junior कॉलेजमध्ये ॲडमिशन सुरू. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपले ॲडमिशन पक्के करा.